नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sisters चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर सकाळची सगळी कामं घाई गडबडीनं आवरून घेतली, कारण आज जायचं होतं आपल्याला मळ्याला. तर का चाललंय हे नक्की बघा पुढे.
बसा म्हणा आईंना. तर दुपारचे वाजले 12. तर आईंना मळ्याकडे जाऊन पिकं बघायची आहेत. म्हटलं आईंसंग मी पण जावं. तर जे काय थोडं थोडं शेवग्याचं बी घेतलं की विचारा बघा आईंना टोचायला. शेवगा जोरात बोला. आहे ते का? तर चला, तर मळ्यातच जेवण करूया म्हटलं निवांत आपलं. तर ह्यांनी यायला लागलेत आम्हाला सोडायला. आधी आलोय आपल्या पत्र्याकड, म्हणजे आपल्या वस्तीवरती. तर बायका बघायला लागले, भरपूर असं तण झालंय आपल्या प्रत्येक पिकामध्ये. तर आपल्या शेजारीच ना बायका लावल्यात, पण त्यांचं होणार नाही आम्ही 5-6 दिवस म्हणते ते आत्या. मग तर बायका सगळीकडे ना गुंतलेत, कारण की पाऊस पण वेळेवर आणि गवत पण भरपूर असं झालंय. आणि घरच्या घरी किती जरी करायला गेलं तर अजिबात होत नाही, आवरत नाही. खरंच मळ्याला कसं ठेवलं माहितीये का? म्हणजे शेवटी अनुभव आईंचा वेगळा असतो, किती गवत आहे किती नाही, बायका किती लागतील, उचलावतं नाही का खुरपाचं तर नाही, हे बघायचं. नको म्हणताना आई आले तर मी किती पॅक करत बघा. खोकला तर थोड्यापैकी 100%पैकी मला वाटतं एक 30-40%च कमी आलाय. तर जेव्हापासून चहामध्ये आपलं वेलायची पण घालते, परत आलं घालते, परत तुळशीचं पान, मला वाटतंय तसं. तर दवाखान्यात का गुण इतकं आलं नाही. तर गार हवा आहे. तर आईनं आधी म्हटलं जेवूया, कारण की दुपारची वाजले बरोबर 12 सव्वा 12. जेवण केल्यानंतर बघू म्हटलं. तर मिरच्या उगवल्यात का नाही ह्यांना दररोज विचारतो, ह्यांनी का नीट सांगत नाहीत. त्यापेक्षा आपण स्वतः जाऊन बघून आलेलं चालते. आणि जेव्हा आपण आता बाजरी तुरीमध्ये बायका लावणार आहे त्याच वेळेस खुरपून घेऊया हे बोलतात. आपण डबल डबल राबण्यापेक्षा तसंही बायका आहेत ते पण खुरपून घेऊया. आणि पिकं पण बघायची आहेत. आणि इथं वस्तीवरती सध्या काय कडवाळ आहे, जे काय कडवाळ आपण विकलेलं आहेत ना, बऱ्यापैकी आता रान खाली झालंय. मुळातनच काढून टाका, का उपयोग नाही ह्याचा. असं जिवाळ लागत नाही का ह्याचं? असं जिवाळ लागत नाही ह्याला झाडाला? गोल चांगलं डेरे तर आल्या हो चिंचेचं झाड. आणि असं ह्याने छाटलंय ना ह्याला. तर हे लिंबूचं झाड आहे, हे लिंबूचं झाड आहे, अजिबात उबदार येईना, गवतानं माखलंय रान सगळं. आणि हे पत्र्याची भाजी तर पण आहे. अरे बापरे, छोट्याशा लिंबाच्या झाडाला लिंबू लागले. होय हो, लिंबू लागले ह्याला.
आज मळ्यामध्ये इतकं जबरदस्त वारं आणि काय सांगू तुम्हाला, जे मी काय बोलत होते ते अजिबात ऐकायला येत नव्हतं, एक येतं एक नाही. त्यामुळं मी व्हॉइसवर देते आणि पूर्ण आवाज आहे का म्यूट करून घेतलंय. तर आल्या आल्या थोडंसं फेरफटका मारून लागले, जेवायला बसलो, कारण घरातलं इतकं उशिरा निघालो होतो. तर 12 साडेबारा वाजले होते आणि आईंचं जेवणाचं टायमिंग होऊन गेलेलं. आईंचं जेवणाचं टायमिंग आहे सकाळचे 11.
तर अशी कमेंट आलेली की शॉर्टमध्ये तुम्हाला पित्त होत नाही का तिखट खाल्ल्यानंतर? मी काय दररोज खात नाही, पण कधीतरी मळ्यात आले की जरा झणझणीत बरं असतं म्हणून मी घेते. एखाद्या वेळेस खाते, एखाद्या वेळेस थोडंसं ठेवून देते. तर मळ्यात जेवणाची जी मजा असते ना, ते खरंच मजा कुठेच नाही. जसं की आता बघा, मळ्यात पात्राची भाजी वगैरे तोंडी लावायला असते.
एका दादांची कमेंट आलेली की तुम्ही जे मिरचीचं बी लावलं होतं, म्हणजे मिरची जी टोचली होती, तर ती मिरची आली की नाही हे दाखवा. तर म्हटलं खास मिरचीची रोपं दाखवण्यासाठी आणि किती गवत आले आणि उगवले का नाही हे बघण्यासाठी दोघी सासू सुना इतका हवेत आणि बारीक कुठेतरी पाऊस येते. आईच्या तब्येतीसाठी ठीक नाही ते, पण आई जुने माणसं ऐकत नाहीत. तर मी टोचलेल्या मिरच्यापासून सुरुवात करते. मिरच्या आणि धन, मुळा, पावटा, घेवडा, मेथी, आमटीची भाजी, थोडीशी नॉर्मल शेपू. शेपू कसं पुढं मागं लगेच पेर लावता येतं, लगेच येतं. जे जे मेन आहे ते लावले. आणि ही तरू मोठे झाले ना फोडायचं, ज्यांना पाहिजे त्यांना द्यायचं. आणि आपल्या इथे जिथं कुठं उगवलं नाही समजा आपलं मिरचीची रोप, तर त्या ठिकाणी दुसरे मिरचीचं रोप लावता येते मोठ्या झाल्यावरती. तर खुरपून पण घ्यावं लागणार आहे. अपेक्षापेक्षा थोडं कमी तण आहे. मी अंदाज धरले होते की भरपूर असं गवत उठेल. तर मेथी तर छान आलेच आले. हे बघा असे मिरचीचे गुप्प, तर चिमटीनं मिरच्या लावलेल्या आहेत. हे बघा, ज्याला ज्याला पाहिजे त्याला देतोय. तर हे बघा लाईन दिसते का, तर हे सगळे चिमटीचे आहे. ते जेवढं चिमटीमध्ये आपलं बी बसते तेवढं बसवायचं आणि देऊन टाकायचं शेजारी पाजारला, आपलं एकामेकाला मदत करायचं. तर असं ढुंब्यावरती मुळा लावलाय मी. मी जितकं मुळा लावलाय तितके सगळे मुळा आलेत. हे बघा, हे मुळा आहे श्रावण महिन्यात आपल्या इथे खायला. जितकं जितकं मी लावले हे बघा सगळं मुळा उगवलंय, मुळा पूर्ण उगवलंय. परत आपले हे उगवले, कोथिंबीर उगवले, म्हणजे जे जे काय बी टाकले ते सगळं. जेवण करून मिरच्यात आलोय. तर सुरुवात करू आपल्या मेथीच्या भाजीपासून. मेथीची भाजी बघा, असं आम्ही फेकलं होतं असं पसरून, पूर्ण एक वापा केलेला. मेथीची भाजी छान आली. आई ही घरी न्यायला येते का मेथीची भाजी? तर घरी नेण्यासारखी म्हणते ते आई, मेथीची भाजी मस्त. हा, आणि ही पण भाजी आहे बरं का कुंजर, पण आई कुंजर खातच नाही त्या. आई थांबा मी काढते उपसून. तर ह्याची मुळी इतकी डेंजर असते ना, पूर्ण रान पसरतं, इतकी मुळी ह्याची डेंजर असते ह्या कुंजरची. हो इथे खाय. तर असं थोडं थोडं मोठं मोठं काम करून जायचं आहे आल्यासारखाच. आणि हे आमटीची भाजी, आमटीची भाजी म्हणजे चाकवत बरं का. तर जरा पातळ आहे, पुढं मागं पुढं मागं म्हणजे असं आलं ही, तर ठीक आहे, पुढं मागं आलं तरी पण आपल्याला चालते. आणि मी हे लावले होते इथं चवळी, मी चवळी लावलेलं सगळं आलंय बघा. चवळी चवळी हे काय हो का इकडे बघा, होय चवळी. तर हे सगळे चवळीची लाईन.
माणूस फेरफटका जरी मारायला जरी आला तर खरंच बसत नसतं बरं का. तर जे काही मोठं मोठं गवत आले ते आमचं दोघांचं उपसणं चालू आहे. तर तुरीमध्ये जास्तीचं काही गवत नाही, मला वाटतं ह्यांनी त्याच्यामध्ये कोळपणी करून घेतली होती, त्यामुळं गवत थोडंसं आहे. पण जे काही चुकून माकून शिल्लक राहिलेलं असतंय तर ते खूप मोठं झालेलं. तर भाजी ते कुंजर म्हणून भाजी इतकी मोठी होते ना, खूप मोठी होते. आणि दुसरी गोष्ट काँग्रेसचं गवत भरपूर असं गवत होतं. तर मोठं मोठं आमचं उपसणं चालू आहे. कोळपणी केलं तर पूर्ण गवत निघत नसतं. जे काही आपलं बुड असतं कुठल्याही पिकाचं, तुरी असो काय असो, तर त्याच्या बुडामधलं क्लिअर निघत नसतं बरं का. जे साईडचं असतं तेच निघतं. तर जे जे आम्हाला शक्य होते ते ते काढणं चालू आहे. खरं आम्ही दोघी बघायला आलतो मिरच्या टोचलेला आलेत का नाही, परत तुरी वगैरे खुरपायला आलेत का नाही. आणि आईंचा अनुभव शेवटी मोठा आहे. त्यांनी जर एकदा डोळ्याखालून पिकं घेतली की आम्हाला पुढचं कळतं की खुरपणी आलेली आहे की नाही, किंवा कोळपणी मारायची आहे का, का औषध मारायचं आहे, ते सगळं त्यांचा अनुभव खूप मोठा आहे. जरी आम्ही करत असेल शेती पण आम्हाला त्यांच्यापेक्षा जास्तीच काय इतकं कळत नाही. बघू शकता आईंचं इतकं वय झालंय तर सगळं मला मदत करणं चालू आहे. जसं की जे मोठं मोठं गवत उपसायचं काम चालू आहे तर आई पण उपसताय, दोघीही उपसून घेतोय गवत जेवढं होईल तेवढं आपलं.
काशी भोपळा काय उपवासाचा, हे दुधी भोपळा आहे. दुधी भोपळा, वांग्याची रोप जे जे लावले सगळं आले. ही बघा आपली मका. तर ह्या मकाला अजिबात पाणी नाही काय नाही, आणि पाणी दिलंच नाही, पावसावर आहे. आणि युरिया टाकल्यानंतर अशी उचलले. पावसाच्या पाण्याने चांगले आले आई, पावसाच्या पाण्याने चांगले आले. आणि ह्यांनी फवारणी केली होती तर नाशिका. हे बघा गवत जळायला चालू झाले आता. तर कुसळमोडी गवत मात्र मेलं नाही बरं का. तर सासू सुनाचं चाललंय काढणं. हे बघा आईची पण मदत मला भरपूर असते. तर का माहिती कुठून हे गवत आले, एक 2-3 वर्ष झाले बघा. आणि ह्याला काटे असतात विशेष म्हणजे, हे दिसतात का काटे, बारीक काटे असतात. तर बायका पण हे काढायला नको म्हणतात गवत. मूग पण आपलं एक ना एक बी सगळं मूग उगवलंय आपलं. हे बघा एक ना एक बी जेवढं बी पडलंय तेवढं. ह्याच्यात पण तण आहे. आई हे खुरपण घ्यावं लागतंय काय? नाही ना, बरं झालं. तर ह्याला खुरपणी चालत नाही. मला वाटतं एक महिनाभरात लागते की शेंगा. बापरे. तर हे आहे ना कडवंची रानभाजी आहे बरं का. तर मोकळ्या रानातच येत असते. तर आपल्या शेजारी लगत एक रान आहे, तर त्या रानात आलोय आम्ही कडवंची घेण्यासाठी. हे बघा हे आपलं इथं मूग आणि इथंच कडवंचीचे रोप, हे दोनच कडवंचे सापडले. लय आहे ती आई कडवंचीची ही खरं.
फुलं. सासू सुना कडवंच्या गोळा करतोय. हे बघा, कडवंची असते अशी आणि ह्याचं रोपटं आहे असं. तर वाकून वाकून काढावं लागतंय ते. हे रान आहे ना, सगळं कडवंचेच कडवंचे आहे त्या रानात. तर इथं खजानाच आहे म्हटलं तर चालेल. जोपर्यंत ह्यांनी पेरत नाही तोपर्यंत आपलं कडवंचे खायला मिळतील, पण येऊन घेऊन जावं लागेल एवढं मात्र आहे. तर जे शहरा की आसपासचे जे आपले शेतकरी आहेत ना, ते मात्र येऊन घेऊन जाणार. बघू आता कंबरतोड वाकून वाकून पूर्ण रान पिंजून काढणार आहे. एक मुठभर जर मिळालं तर बास, तर अर्धापेक्षा पाव रान फिरलं असेल तर एवढंच कडवंच्या मिळाल्यात. तर बघू तर आणखी किती कडवंच्या मिळतात बघू. ह्याची कडवंची भाजी खूप म्हणजे खूप म्हणजे खूप छान होते. चला तर कडवंच्या आता शोधायला चालू करतो. आई त्या कोपऱ्यात, मी ह्या कोपऱ्यात. खरंच शेतकऱ्यांचं काम किती रिस्की असते बघा. तर हे चार अंडे आहेत, तर मला तर भीतीच वाटायला लागले. आकार कलर वेगळंच आहे. तर ह्यांनी हिथंच पाणी देतेत, हिथंच फवारतेत, तर ह्यांना सांगा लागतंय. हे बघा किती मोठे आहेत, काय सांगता येत नाही. आई म्हणते तर त्या प्राण्याचे असतील.
मळ्यातनं आल्या आल्या सगळ्यात आधी कडवंची आणि मेथीची भाजी निवडायला घेतली. आणि कडवंची नीट करताना दोन्ही बाजूच्या जे असतात ना कडा, ते काढून घ्यायचं देठ, जसं की आपण गवारीचं करतो सेम. आणि आपण हाताने लावलेल्या भाज्यांचं खाणं एक अनुभव वेगळाच असतो. जसं की ही आपली मेथीची भाजी तर खूप छान लागणार आहे. आपणच लावले आणि आपणच खायचं, एक आनंद वेगळा.
सईपरीचं चाललंय तिथं अभ्यास करणं आणि इथं भाजीच तयारी करावं म्हटलं. आणि कडव्यांच्या आज म्हणजे खूप दिवसांनी खायला मिळणार आहे बरं का. आणि त्याला कष्ट पण खूप आहे हुडकायला, एक तिथं एक इथं एक तर असतं. तर कडवंच्या सगळ्यांना असं नीट करून घेतलंय हे बघा. तर दोन्ही बाजूनं आपलं काढायचं असतं देठ. आणि कडवंच्याची रेसिपी तुमच्याशी शेअर करणार आहे आणि अगदी ह्यांची फेवरेट आणि ह्यांचं बघून माझी फेवरेट झाली ही भाजी. तर ह्याला काय काय साहित्य लागतंय ते बघू आपण. तर सगळ्यात आधी ही आपली कडवंची, तर असं मी निवडून घेतले आणि त्याला ना असं कांदा, टमाटर आणि हे घेतले, कढीपत्ता आणि डाळ भिजवले बरं का. तर ह्याला ना कुठली डाळ चालत नाही, शक्यतो तुरीची डाळ लागते. आणि ह्याचं वाटण करणार आहे मी खोबरं, लसूण, आलं आणि कोथिंबीर. आपले दररोजचेच आहे मसालं आणि ह्याच्यामध्ये आहे थोडंसं शेंगदाण्याचं कूट. तर आधी ह्याचा मसाला ना बारीक करून घेते.
कडवंच्या आधी स्वच्छ धुवून घेतले, कारण की त्याला भरपूर अशी माती असते बरं का. आणि पॅनकडे काही घ्या आणि कडवंची आपण जसं भेंडी भाजतो तेल टाकून, सेम त्याच प्रकारे खालीवर आपलं करून व्यवस्थित असं कडवंची भाजून घ्यायचं, जेणेकरून कच्चापणा आणि कडवटपणा लागणार नाही. बऱ्याच जणांना कडवंची आवडत नाही, पण कडवंची खाणं खूप गरजेचं आहे. रोगप्रतिकारक शक्ती वाढवते आणि रक्त तयार व्हायला पण भरपूर अशी मदत होते आणि वर्षातूनही एक महिनाच खायला मिळते. जसं की बघा, पाऊस पडला आणि ज्याची रानं मोकळी आहेत त्या रानातच उगवतं आणि खूप महाग आहे बाजारात, 80 ते 50 रुपये किलो असं काहीतरी असेल. कारण की सोलापूरात जेव्हा आमचे अण्णा आणतात तर ह्याच रेटनं तेल टाकले, जिरं मोहरी, कढीपत्ता, भरपूर असं कांदा, टमाटर टाकले. तर ह्या भाजीला कांदा भरपूर जेवढा टाकला तेवढं चांगलं लागते भाजी. आणि लसूण, खोबरं, आल्याची पेस्ट मी करून टाकली आणि भरपूर टाकलं तर पण चालते बरं का. जितकं लसूण छान भरपूर तितकं ही भाजी छान लागणार आहे. नेहमीचे मसाले, काळा मसाला, हळद, जिरा पावडर आणि थोडंसं कलर येण्यासाठी लाल तिखट आणि मीठ. तर मीठ केव्हाही ना आपण टमाटर कांदा टाकलं की अंदाजानुसार टाकून घ्यायचं, जेणेकरून आपलं टमाटर पण लवकर बारीक होतं आणि टेस्ट एक भाजीला वेगळी येते. आणि ग्रेव्हीमध्ये थोडंसं पाणी टाकून घ्यायचं. तर जेव्हा मी ग्रेव्हीमध्ये पाणी टाकते तेव्हा मला तेजूची आठवण येते बरं का नेहमी. तर भाजलेलं कडवंची आणि भिजवलेली तुरीची डाळ टाकून घ्यायचं आणि एकसारखं परतायचं. तर अगदी सुकी भाजी पण होते आणि रस्सा भाजी पण होते. अति पातळ करायचं नाही, जेवढं आपल्याला क्वांटिटीमध्ये सरबरी तितकं म्हणजे आपल्याला पाणी घालायचं. आजच शेंगदाण्याचं कूट केलंय, अगदी अगदी बारीक असं कूट झालंय. तर त्याला ढवळून एकजीव करते. तर एकीकडे आपलं कडवंची आपलं शिजायला ठेवले आणि दुसरीकडं लागलंच मी भाकरी करून घेते. आज परी भरपूर रडत होती, परत तिला थोडासा त्रास होत होता, लक्ष तर लागत नव्हतं, पण स्वयंपाक तर करून घ्यावंच लागणार आहे. तर संध्याकाळच्या भाकरी असतात, सकाळी चपाती करते मी आणि संध्याकाळच्या 4 ते 5 भाकरी असतात, त्यामुळे मी गॅसवरतीच करून घेते. आणि हवा पण आता इतकी सुटले ना, त्यामुळे चुलीवरती स्वयंपाक करता येत नाही, थोडं स्वयंपाक असतो त्यामुळे मी गॅसवरतीच बनवून घेते पटकन. आणि देवाला दिवा वगैरे लावायचं जर म्हटलं संध्याकाळचं तर सई किंवा परी ह्या दोघीपैकी कोणतरी लावत असते. तर परीचं काय आज काय मूड नाही, तर तिचं कुई कुई करणं चालू आहे आणि तसं बाबांचं मनवणं, परत तिला औषधं पाजणं वगैरे चालू आहे. बघू तिला उद्या दुसऱ्या दवाखान्यात न्यावं म्हणते. अजिबात कुठल्या डॉक्टरांचा व्यवस्थित गुण असं येईना. तर इकडं सईबाई बघा, हा अगदी ताल सुरात आपलं टाळ घेऊन आरती करते देवाची. कडवंची आपली शिजून दिली की बघा अशी दिसते. डाळ पण छान अगदी भिजलेली छान शिजली गेली आणि कडवंचीला पण बघू शकता कलर किती छान आलाय. ज्याला आवडत नाही ते सुद्धा ही भाजी खातात आणि खरंच जरूर खावावी.
तेवढा स्वयंपाक करेपर्यंत अगदी घामाघूम झाले आणि भाकरी सुद्धा बनवून झाल्या. तर परीला चारायचं आहे, ती रडते थोडं, तिच्या छातीत अचानक परत भरपूर असं दुखायला लागले. तर असं झोपण्यापेक्षा तर ती म्हणते तिला जवसा चटणी आणि चपाती चार, तर तिला घेते चारायला. तर कसा वाटला आजचा ब्लॉग नक्की सांगा आणि नुसतं व्हिडिओ नका बघू, तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. इतके छान तुमचे सगळ्यांचे कमेंट असतात, वाचायला लय भारी वाटतं. तर खूप म्हणजे खूप अति भारी वाटतं. ज्या त्या ज्या दररोज कमेंट करणाऱ्या ताई आहेत का, एका दिवस त्यांची जर नाहीच कमेंट आली खरंच मला बिलकुल करमत नाही, इतकी त्यांची मला सगळ्यांची सवय झालेली आहे. तर चला इथेच व्हिडिओचा एंड करणार आहे. परवा तिथं मुळूमुळू रडते, मूल रडायला लागले की आपलं आईच्या पोटात काल होतं ना, भरपूर असं काल होतं, चेन पडत नाही. पटपट इथलं सगळं आवरून घेतलं. सकाळची थोडीशी भाजी आहे तव्यावरतीच असं गरम करायला मी घेतलंय. तर चला इथेच व्हिडिओचा एंड करते. कडवंच्याची भाजी कशी वाटली हे सुद्धा नक्की सांगा. बाय.